नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की माझा भाऊ हाच माझ्यासाठी पाठीराखा, आम्हा बहिणींना तो शोभा देतो. भाऊ बहिणींच्या नात्यांमध्ये समाजात आपल्याला संपत्तीच्या कारणावरून वितुष्ट निर्माण होताना दिसतंय आणि त्यांचे संबंध ही विकोपाला जाताना दिसतात. पण ही मालण म्हणते की अरे दादा, तुझ्याकडून मला कसलीच अपेक्षा नाही, मला सणाला तेवढं बोलव, सणाला माझी आठवण काढ, माझ्या वाचून सण साजरे करू नको. भाऊबीजेला, रक्षाबंधनाला, पंचमीला अशा सणांना मला माहेरी आवर्जून बोलव आणि माझं माहेरपण कर, एवढीच अपेक्षा मला तुझ्याकडून. म्हणून ही मालण आपल्या ओवीतून काय सांगते ते बघा, सर्वांनी बोध घेण्यासारखा आहे. कारण आजकाल समाजात आपल्याला नातेसंबंध हे विखुरलेले दिसतात. चांदण्या सगट चांदाला येते शोभा, भाऊ पाठी राखा बहिणींमध्ये उभा. सयाना विचारते माझ्या बंधूचा ऊस कसा, अन त्यात गबाई चवताई माझा हिस्सा. बंधूजी बोलती बहिणा चौथाई घ्याया चला, चौथाई तुझी तुला एका चोळीची आशा मला. बहिणीच्या आशीर्वादे बंधू झाल्या ती कुबेर, न पाठी राखा ग माडी बांधली याजवर. येडाचा येड गेला गाडी तट्ट्याची वीणा याला, न बंधू ग निघाले बहिणीला आणायाला. पोटाच्या परीस मला पाटची फार गोडी, सावळा बंधुराय बालपणीची ग जोडी. दिल्या घेतल्यान पुरेना ऐरावती, माझ्या ग बंधूची गोड बोलाची रसवंती. पडतो पाऊस नदी नाल्यांना आला पूर, थोरला माझा बंधू साठ्याचा समुंदर.
बंधूजी बोलतो यग बैना एक दिशी, न माझ्या घरी व्याल्या ती गाई म्हशी. बापानं दिली लेक सात समुंदरच्या आडू, ताईत बंधूजी कुशालीच पत्र धाडू. पराया पुरुषाला दादा म्हणायाची चोरी, न सख्या बंधूची गोष्ट गण्यारी. वाटच्या वाटसरा चल घरला देते पाणी, ताईत बंधू माझा परमुलुखी तुझ्या वाणी. लोकाच्या बंधुवाणी बंधू नवत माझ नारी, शहा मिरगाला माया ग भारी. धन संपत पडे सांदीच्या सुगड्यात, बंधूजी ग माझे हडे ते उजेडात. आताच्या कलीमंदी भाऊ नवत बहिणीच, बावजय पुसती कोण गाव पावणीच. बहिणीच्या गावा जाया भावा पडत साकड, राणीच्या गावी जातो घेतो कोसाच वाकड. थोरल माझं घर सोनियाच्या आड भीती, हौशा बंधू माझ सोप्या बैसले हिरे मोती. बहिणीचा भाऊ मोठा मायाळू दिसत, न चोळी ग त्याच्या अंजिरी खिशात. बहिणीचा भाऊ एकुलतीचा एक, नाऊख मागते भावाला लाख लाख. एकलीचा एक लाल खुतणीचा दोरा, माझ्या बंधुजीला अवख मागते परमेसरा. लोकाला लई लेक माझ्या बयाला एकला, ताईत बंधुजी मोती समिंदरात पिकला. एका पुढे एक मायबाई तुमचं लेक, मोती पवड्याचं समिंदरी झालं पीक.